नमस्कार मंडळी, इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत. आणि आजचा विषय तो इतका जिव्हाळ्याचा आहे की जर तुम्ही पहिल्या 30 सेकंदात लक्ष देऊन ऐकलं तर पुढचा संपूर्ण व्हिडिओ तुम्ही स्किप करूच शकणार नाही. कारण आज आपण बोलणार आहोत मुलगा मुलगी यांच्या वयातील अंतर आणि विशेष म्हणजे मुलगी वयाने मोठी असेल तर काय होतं. हा प्रश्न फक्त कुतूहलाचा नाही, तर अनेक कुटुंबांची, अनेक नात्यांची खरीखुरी गोष्ट यामागे दडलेली असते. मंडळी, आज आपण इथून सुरुवात करूया की पूर्वीच्या काळात लग्न म्हणजे फक्त दोन व्यक्तींचं नातं नव्हतं, तर दोन कुटुंबांची एकत्र येणारी परंपरा होती. त्यावेळी तुम्ही बघितलं असेल, मुलगा साधारण 20-25 वर्षांचा आणि मुलगी 12-14 वर्षांची. काही ठिकाणी तर जन्माला आल्या आल्या लग्न ठरवायची पद्धतही होती. आता आपण आजच्या काळात आलो, पण त्या काळातील काही गोष्टी आजही संशोधनासारख्या वाटतात. कारण मित्रांनो, त्या काळात बहुतेक जोडप्यांमध्ये 8 ते 12 वर्षांचं वयाचं अंतर असे आणि माझ्या अनुभवातून सांगतो, अशा घरांमध्ये अनेकदा एक वेगळीच स्थिरता, शांतता, समजूतदारपणा दिसला आहे. पण आजचं जग पाहिलं तर आपल्याकडे एक ट्रेंडच झालाय, मुलगा मुलगी एकाच वयाची हवी किंवा मुलगा फक्त 1-2 वर्षांनी मोठा हवा. हे आधुनिक दिसतं, पण प्रत्यक्ष आयुष्यात त्याचे काही साईड इफेक्ट्सही दिसून येतात. आजची धावपळ, ताणतणाव, करिअर प्रेशर यामुळे अनेक महिलांचं हॉर्मोनल सिस्टम लवकर कमजोर होतं. आणि अनेक पुरुष मला सांगतात की सर, आमचं वैयक्तिक आयुष्य बंद पडलंय, कारण पार्टनरला तितकी इच्छा, तितका उत्साह राहिलेला नाही. हे बोलताना अनेकांचे आवाज दडपलेले, तर काहींची हतबलता दिसते. याच्या उलट 70-80 वर्षांचे काही पुरुष भेटतात, मजेत चार मजले चढतात, चालतात, फिरतात, पण पत्नी वयाने 7 ते 10 वर्षांनी मोठी असल्यामुळे तिची तब्येत तितकी साथ देत नाही आणि मग त्या वयातील मानसिक आणि भावनिक एकटेपणा पुरुषांच्या चेहऱ्यावर दिसतो. काही जण तर थेट सांगतात की सर, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण माझ्या पत्नीची इच्छा, क्षमता, उत्साह काहीच पूर्वीसारखं राहिलेलं नाही. हा विषय लोक बोलत नाहीत, पण प्रत्येक घरात कुठेतरी ही समस्या दडलेली असते. आता दुसरा मुद्दा, मुलगी वयाने मोठी असेल तर काय होतं? मित्रांनो, खोटं काय सांगायचं, आज तुम्ही बघा, क्रिकेटर, अभिनेता, मोठे उद्योगपती, कित्येकांच्या पत्न्या वयाने मोठ्या आहेत. त्यांचं नातं सुरुवातीला उत्तम चालतं, प्रेम, आत्मविश्वास, समजूतदारपणा सगळं असतं. पण वय जसं जसं पुढे जातं, शरीर, ऊर्जा, हॉर्मोनल बदल यामुळे हे नातं कधी मानसिक तर कधी शारीरिक पातळीवर विस्कटायला लागतं. जेव्हा पती 60 वर्षांचा असतो आणि पत्नी 70-72 वर्षांची, ती थकण्याची, शांत राहण्याची इच्छा ठेवते आणि पती अजूनही फिरणे, बोलणे, घराबाहेर जाणे, कुटुंबात मिसळणे हे करतो, तेव्हा दोघांमध्ये एक अदृश्य अंतर निर्माण होतं. खरं तर समस्या कोणाचीच चूक नसते, हे फक्त बॉडी क्लॉकचं नैसर्गिक गणित असतं.
आता शेवटचा मुद्दा, मग योग्य अंतर किती? हे माझं वैयक्तिक मत आहे. मुलगा मुलीपेक्षा किमान 5 ते 6 वर्षांनी मोठा असणं हा आदर्श समतोल वाटतो. यामुळे आयुष्याच्या अनेक टप्प्यांवर दोघांची ऊर्जा, समज आणि बॅलन्स छान सांभाळला जातो. मंडळी, हा विषय वादाचा नाही, पण अनुभवाचा आहे. आजच्या समाजात सोशल मीडिया, ताणतणाव, कॉम्पिटिशन यामुळे नाती आधीसारखी टिकून राहत नाहीत. त्यामुळे वय, स्वभाव, समजूतदारपणा या सगळ्यांचा विचार करूनच निर्णय घेतला तर पुढचं आयुष्य खरंच सुंदर होऊ शकतं. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत काय आहे? जर हा आजचा विचार तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.